मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत कहाणी शुक्रवारची जिवतीची. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. तर आज जिवतीची कहाणी आईने आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी नक्की ऐकावी. या श्रावण महिन्यात खूप काही सण उत्सव येतात, तर हे श्रावण महिना 30 दिवसाचा आपल्याला प्रत्येक दिवस एक एक महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक दिवस भगवान शिवशंकराला समर्पित आहे. तर याच्यातली आपल्याला प्रत्येक सेवा करायची आहे, कोणतीही सेवा आपल्याला मिस करायची नाही आहे. जरी आपण कथासुद्धा ऐकली तरी पण चालेल. आणि संध्याकाळी आपल्या मुलांना दिवा नक्की ओवाळावा आज पण, आणि 4 शुक्रवारपर्यंत जिवतीचेच शुक्रवार राहतील. तर आपल्या मुलांच्या प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला जिवतीची कहाणी व्रतकथा ऐकून मुलांचं औक्षण करायचं. तर कमेंट्स आली होती की ताई दिवा कसा ओवाळावा, किती वाजेपर्यंत ओवाळावा, तर तुम्ही दिवा केव्हाही ओवाळू शकता. आईने आपले वात्सल्य प्रेम भावना आपल्या मुलांसाठी ज्या भावनेने तुम्ही पूजा अर्चना करणार आपल्या मुलांची, जशी आपण देवाची पूजा अर्चना करतो तशी तुम्ही आशीर्वादामध्ये मुलांना दिवा ओवाळू शकता. तुमच्या काय इच्छा आहेत त्या इच्छा संपूर्ण तुम्ही ओवाळता ओवाळता बोलू शकता. तर एक आईलाच माहिती की ती आपल्या मुलांच्याबद्दल किती भावना, किती प्रेम आणि काय मागते ती, या फक्त ती आईलाच माहिती असतं. ही प्रत्येक आई ही गोष्ट समजू शकते. तर आज सर्वांनी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, पण संध्याकाळी जर ओवाळला तर अतिउत्तम. संध्याकाळी देवांचं जे बळ आहे तर देवांचं जे बळ आहे तर ते सर्वात जास्त असतं. दिवसापेक्षा संध्याकाळची पूजा जास्त पटीने, अधिक पटीने आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती देऊन जातं. म्हणून संध्याकाळी 4:30 नंतर केव्हाही तुम्ही दिवा आपल्या मुलांच्या अंगावरून ओवाळू शकता दीर्घ आयुष्याची कामना करण्यासाठी. तर जर साधी तुम्ही फक्त साधी पूजा केली आपल्या मुलांची तरीही चालेल. देवघरात दूध साखरेचं नैवेद्य देऊन द्यायचे आणि मुलांची पूजा करायची. अशी साधी सुधी पूजा केली तरी पण आपल्यावर महाकालेश्वराचा आशीर्वाद राहतो. तर दीप अमावस्येच्या दिवशी मी संध्याकाळी मुलांच्या अंगावरून दिवा ओवाळला. त्यावेळेस माझी मुलगी म्हणाली, आई, मम्मी, तू आमच्या अंगावरून दिवा ओवाळलास, तुझ्या अंगावरून कोण दिवा ओवाळेल? तर मीच तुझ्या अंगावरून दिवा ओवाळून देते, तुला पण दीर्घायुष्य, सुख, ऐश्वर, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. तर अशी तिने कामना करून माझ्या अंगावरून मलासुद्धा तिने औक्षण केलं. तर जरुरी नाही की आईनेच मुलांना औक्षण करायला हवं, मुलांनी बी आपल्या आईला किती आनंद मिळेल. तिने मला औक्षण केलं पण मला एवढा आनंद मिळाला की मी सांगू शकत नाही. आणि थोड्या वेळाने तिचा नंबर भोपालमध्ये कॉस्मेटोलॉजीमध्ये तिचा नंबर सर्जनसाठी लागला. तर ही महाकालेश्वराची आणि पितृंची माझ्यावर कृपा झाली. अमावस्येच्या दिवशी मला चांगली खुशखबर, खूप आनंदाची गोष्ट ही आमच्या म्हणजे फॅमिलीमध्ये, आमच्या पिढीमध्ये कोणीच डॉक्टर नाही झालेलं आहे 7 पिढ्यांमध्ये. तर माझी मुलगी ओरल सर्जनमध्ये तिचा नंबर लागला. तर ही सर्वात मोठी आमच्या पिढीसाठी गर्वाची गोष्ट आहे. तर ती गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर पितृंचा आशीर्वाद, पितृंची सेवा तुमच्यापर्यंत जे मी शिवमहापुराण, एवढे पुराण, या छोट्या मोठ्या कथा आणि तुमचा मला सहयोग लाभल्यामुळे तिला एवढा आनंद मिळाला. आणि हे पुण्याई सासू सासऱ्यांची पण सेवा मी खूप आनंदाने प्रेमाभावाने करते. सर्वांना जो कोणी माझ्या दाराशी येतो भुकेल्याची भूक जाणते, ताणलेल्याची ताण जाणते, कोणाचं मनाला वाईट वाटू नये असे मी त्यांच्याबरोबर वागते. मी स्वतःला माझं मन दुखवून घेईल पण मी समोरच्याचं मन कधी दुखवणार नाही. मी म्हणते की माझं मन त्याने दुखवलं पण मी त्याला रिपीट उत्तर देणार नाही, त्याचं मन दुखवणार नाही. फक्त आपल्या परमात्म्याला माहिती आहे की आपण कसे वागतो. तर या पुण्याईने सुद्धा माझ्या मुलीला ओरल सर्जन करण्याचे योग आले, डॉक्टरी करण्याचे योग आले. तर ही गोष्ट खूप खूप आमच्या पिढीमध्ये गर्वदायक आहे. तर असे जर काही आपण पुण्यकर्म करत राहिले तर आपल्याबरोबर खरोखरच भगवंताची, पितृंची आपल्यावर साथ असते. ज्या वेळेस फर्स्ट इयरला, 12वीनंतर फर्स्ट इयरला नीटनंतर तिला ज्या दिवशी BDSसाठी पहिलं वर्ष होतं तर तो दिवस दिवासवाची अमावस्या, दीप अमावस्येच्या वेळी संध्याकाळच्या 5:30 वाजता कॉल आलेला की तुमचा नंबर लागला BDSमध्ये फर्स्ट इयरसाठी. आणि तेच 5 वर्षानंतर परत तिला डॉक्टरची डिग्री भेटली. तर परत 5 वर्षांनी आम्ही तिला MDS करायचे विचार केला. तर त्याच 5 वर्षांनी दीप अमावस्येच्या दिवशी तोच टाईम संध्याकाळी 5:30 वाजता ओरल सर्जरीसाठी सुद्धा कॉल आला. तर हे पितृंचे अमावस्या तोच दिवस योग संयोगने एक दिवस मागे पुढे पण होऊ शकतो, पण ही पितृंची, महाकालेश्वराची, महालक्ष्मीची, 33 कोटी देवी देवतांची सर्वांचा आशीर्वाद राहून तोच दिवस निवडला गेला. ही सर्वात मोठी गोष्ट की तोच दिवस आला. दोघी वेळेससुद्धा दीप अमावस्येच्याच दिवशी टाईम बी 5:30 वाजता बरोबर आला. ही सर्वात मोठी गोष्ट आनंदाची आहे. तर खरोखर कोणाचे मन कधीच दुखवू नये, तर ही गोष्ट खरोखर लक्षात ठेवा. तर आता आपण जिवतीच्या कहाणीला सुरुवात करूया. तुम्हाला आनंद वाटला असेल तर कॉंग्रॅच्युलेशन कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा. कॉंग्रॅच्युलेशन करणार तर तुमचे मुलंसुद्धा पुढे जातील. नाही बी केले तरी पण महाकालेश्वराच्या आशीर्वादाने मुलं नक्की पुढे जावो ही महाकालेश्वरला मी प्रार्थना करते. चॅनलला कोणी नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. जिवतीची व्रतकथा. शुक्रवारची जिवतीची व्रतकथा. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होते, तेथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने एका सुईणीला बोलावून आणले. अगं अगं सुईणी, मला नाळवाळीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागले की, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळ, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितले. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षण सर्व मुलींचीच दिसता आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तेथेपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोळ्याचे ढब गेले. पोट मोठं दिसण्याकरता त्यांच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीनबाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलवू आले. त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येते म्हणून सांगितले. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचे ढोंग करायला सांगितले. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी हाये पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असे सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली, मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असे सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणीन बाईने नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिने तांदूळ उडवावे, ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे.
मुलांच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसीन, हिरव्या बांगड्या लेणं वर्जन, कारलीची मांडवाखालून जाणं वर्ज केले, तांदुळाचं धुणं वलंडण्या बंद केल्या. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र हळूहळू मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा त्याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्बल काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या येथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेले वाटेत पसरलं हायत? जिवतीची उत्तर करीते, अगं अगं माझे ते नवसाचे बाळ निजलं हाय. मी काही त्याला वलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्री झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. इकडे याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गया वर्जनाची वेळ आली. पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असे होण्याचं कारण त्यांना ब्राह्मणांनी विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचे व्रत आहे, मला जिवतीचे व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईल. राजाने कबूल केले. जिथे तांदुळाचे धुणं होते ते काढून तिथे सारवून त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणे. पुढे पानं वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तेथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाणा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली.
तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिने सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबाबास राजवाड्यात जीक मोठा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशी ही जीवतीची कहाणी होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही जीवतीची व्रतकथा कहाणी आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. कमेंट्स बॉक्समध्ये करा या आपल्या गावाचं नाव करा. जय श्री महाकाल.